हॅलो, नमस्ते. चला, आज आंघोळीला चाललोय मी आणि माझी बहीण दोघी पण. तर डॅम इथं आमच्या इथं शेजारीच आहे, तर डॅमवर चाललोय आम्ही. कारण की काल आणि परवा पण किती ऊन होतं, आज पण खूप ऊन लागतंय. अशा उन्हाच्या झळा लागतायत. घरी तर एवढं गरम होतं, खूप गरम होतं. तर मग आम्ही सगळी कामं आवरली दोघींनी आणि आता निघालोय दोघी पण आंघोळीसाठी, कारण की डॅम एकदम जवळच आहे. पाच मिनिटात आम्ही पोहोचतो पायी पायी गेलो तर. तर तिकडं चाललोय. आणि हे बघ, इकडे किती गाई गुरं आहेत. ते बघ, ते माझी बहीण चालली. छोटू तर पुढेच चाललाय, सगळ्यात पुढे. छोटूला आम्ही घेऊन पण येत नव्हतो, तरी पण तो छोटू आला आमच्यासोबत. आणि इकडं सगळे गुरं चरत आहेत. आणि हा रोड आहे, रोड. तर त्या रोडच्या त्या बाजूला आमचं घर आहे. तो तिथं मोठा टॉवर आहे, तर तिथं त्याच्या शेजारीच, टॉवरच्या शेजारीच आमचं घर आहे. आणि गुरं पण किती मस्त चरतात. आणि म्हणजे हे पण नाही जास्त इकडं चारा पण नाही आहे, तरी पण काय आता त्यांना आता ऑप्शन नाही चरायला. माझी चप्पल पण निघाली, त्याला मी व्यवस्थित करून घेते. हाय बापरे, सगळे इकडे खजुरीची झाडं आहेत. बापरे, इकडे खूप सारे कुत्रे आहेत. छोटू चल इकडून, इकडून चल छोटू. त्याला परत चावतील, कारण की त्याला ऑलरेडी बाकीचे कुत्रे चावलेलेच आहेत, तर जखमा वगैरे भरलेल्याच नाही. आम्हाला वाटलं आम्ही त्या बाजूने जाऊ तर तिकडे कुत्रे असतील म्हणून आम्ही इथून मधून शॉर्टकट मारला, पण तसं त्याचा काही फायदा झालाच नाही. पुन्हा इकडे सगळे बरेच कुत्रे आहेत. ओय छोट, बाहेर राहू दे, राहू दे, तो येईल. चला, त्याला चावलं का मग जाऊ नाही आपण परत अजून. हाय, काय ऊन आहे. छोटू चल इकडे ये. तर मी आणि माझी बहीण आणि छोटू आलाय सोबत. आम्ही छोटूला आणत नव्हतं, पण पप्पाने जबरदस्ती पाठवलं छोटूला आमच्यासोबत. आला छोटू. छोटूचे अंघोळ पण झाले एका खड्ड्यात, म्हणजे अशी ओहळीसारखी आहे, तर त्याच्यात पाणी होतं. तो ऑलरेडी जाऊन मस्त भिजून पण आला. तर त्याची अंघोळ झाली इथंच. आता काय माहिती तो डॅममध्ये उतरतो की नाही ते माहीत नाही, पण आता आम्ही चाललोय. आणि इथं दाखवते तुम्हाला, या बाजूला डॅम आहे. व समोर इकडे ही दगडसारखे दिसतात ना, ती कडा आहे डॅमची. आणि हे थोडं थोडं पाणी आहे इकडं, कारण की त्या डॅममधून नाही का छोटे छोटे जे झरे असतात ते पाझरतात, तर त्याच्याने ते पाणी निघतं ना, तर ते आहे इकडे. आणि इकडे सगळे गाई गुरं मस्त चरायला आलेले आहेत.
आणि त्या गाई पण काही पिल्लं वगैरे देतच नव्हते, मग ते पण आम्ही देऊन टाकले. मग आमच्या घरी बकऱ्या पण होत्या, पण त्या बकऱ्या पण आम्ही काढून टाकल्या, कारण की चारायला वगैरे कोण नाही ना म्हणून. हे बघा किती गोंडस पिल्लू आहे गाईचं, आणि त्याची आई पण सोबतच आहे, ती वाटतं आई आहे. आणि अरे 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 आ आई किती सुंदर आहे. तिचे डोळे बघा. ओय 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 ओय, खूप सुंदर आणि क्यूट आहे. चला आम्ही पटापट जातो, कारण की येऊन पुन्हा आम्हाला बरीच कामंही आवरायची आहेत. तर एक तास जाऊन मस्त पाण्यामध्ये बसू असं आम्ही विचार केलेला आहे, कारण की घरात ना फॅन चालू आहे तरी पण एवढी गरमी होते, एवढी गरमी होते, काय करू असं वाटतं. ते डुक्कर आणि त्या म्हशी नाही का त्या चिखलामध्ये बसून राहतात, सेम तसंच वाटतं, तसं बसून राहू असं वाटतं आम्हालाही खरंच. इकडं सगळीकडे झाडं झाडं आहेत, ती सगळी खजुरीची झाडं आहेत. माझ्या मागे जी उभी आहेत खजुरीची झाडं आहेत सगळी, दाखवून देते असे या बाजूने. आणि मी आता पोचणारच आहोत थोड्याच वेळात, कारण की डॅम समोरच दिसतोय. इकडं मस्त झाडं आहेत. खजुरीला खजुरी आलीच नाही वाटतं, काही ठिकाणी आलेले आहेत ग्रीन कलरची खजुरी पण मी तुम्हाला दाखवते. ह्याच्याकडं ह्याला खजुरीला तुमच्याकडे काय म्हणतात बरं, मला सांगून दाख. ए सी लावा म्हणे, कोण दादा म्हणतात, अमोल दादा. <laughs> ए सी काय ए सी लावतील, ए सीची आम्हाला सवय नाही बाबा. ह्याच्यात इथं खजुरी आलेली आहेत छोटी छोटी. या झाडावर जे फळं येतात ती पण ते दिसणार नाहीत. नीट बघा बरं, ग्रीन कलरची आहेत हे बघा. आणि ओ छोटू बघा, छोटू छोटू पण आलाय. मला वाटलं छोटू नाही येणार ना पिल्लू, पण तू पण आलास ना. हो मेरा बच्चा. हे बघा याचे पाय बघा किती घाण झालेत. मस्त पाण्यात तो फिरून फिरून येतोय, त्याला पण ऊन लागतंय विचारायला. हे बघा इथून ताडी काढलेली असेल ना, त्याच्यामुळे या खजुरीची अशी हालत केलेली आहे. तर मागच्या वर्षी काढली असेल मे बी, म्हणून हे सगळं खूप जुनासारखं दिसतंय. आता ह्याला पुढच्या वर्षी काढतील, म्हणजे एक एक वर्ष गॅप ठेवून ताडी वगैरे काढत असतात. कोण म्हणतात अमोल दादा, आम्ही पालघरचे, पालघरकर. मी पालघरला राहते, पालघरची आहे. जे नवीन नवीन असतील त्यांनी चॅनलला व्हिजिट करा. जर माझे व्हिडिओ आवडले तुम्हाला तर व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर इकडं पण पूर्ण अशी झाडं झाडं आहेत. आम्ही आता पोचलोच, एकदम डॅमच्या जवळ पोचलो. तर डॅमवरच चाललोय. पण म्हणलं तुम्हाला दाखवून देते थोडासा परिसर. इकडं नुसती खजुरीची झाडं आहेत आणि खूप म्हणजे जास्त ताडी काढली जाते आमच्या इकडे. आणि ही जी खजुरी आहेत ना, खजुरीला जे फळं आलेलं आहे ते पिकतं मेच्या आसपास, म्हणजे पुढच्या महिन्यात पिकतील. इथे पण थोडंसं पाणी आहे. हां, कुठून जायचं? हे थोडंसं ओलांडून तिकडून जावं लागेल आणि हे डॅम चढून वरती चढायचंय, वरती जायचंय वरती. आई हाय, तुमच्याकडे टेम्परेचर किती आहे, तापमान किती आहे बरं सांगा मला कमेंट करून. आमच्याकडे तर भरपूर आहे. काल तर चाळीसवर गेलेलं, परवा पण चाळीसवर गेलेलं. आज नाही मी चेक केलं. आज थोडंसं कमी असेल असं मला वाटतं, कारण की ढगाळ वातावरण आहे थोडंसं. हां, ढगाळ वातावरण असलं तरी काय, पण ऊन तर असेल तेवढं असेलच. काल तर पाणी पण सगळे इतके पित होते ना, बाटल्या भरू भरू थकले मी. <laughs> फक्त भरून ठेवायची, दोन तासात सगळ्या रिकाम्या. त्यातल्या त्यात सगळ्यांना सुट्टी, सगळे घरीच. तर इथं मध्ये रस्ता आहे आणि हा जो डॅम आहे तो कुर्झे डॅम आहे. कुर्झे डॅम खूप जुना डॅम आहे, खूप वर्ष झाली. कुठून जाऊ, कारण की ह्या दगडांवरून चालायचं म्हणजे एकदम जोखीमवालं काम आहे. किती धूळ उडालेल्या आहे त्या दगडांवरती. ज्यावेळेस पहिला पाऊस येतो ना त्यावेळेस ह्या दगडा सगळ्या स्वच्छ होतात आणि एवढं सुंदर वाटतं ना मग तर. आणि हा जो रस्ता आहे तो पण नाही काय, जो धुळीचा मार्ग असतो ना त्या टाईम त्या टाईपचा आहे. धूळ मार्ग असतो ना तसं. रस्त्यासारखं काही ह्याचं ठेवलेलंच नाही. आधीच्या काळातला रस्ता आहे तो, सगळा खराब झालाय. बापरे, आता खूप खूप घाम यायला लागलाय. सद घामाच्या धारा गळायला लागल्यात. येता येता एक दोन काजू पण खाल्ले, शेतावरून आणले होते मम्मीने, ते खाल्ले आणि मग आलो आम्ही.
अमोल दादा पुण्याचे आहेत, पुणे पुणे. हाय राम, बाय. बाजूला गाडी येते मागून. आलोच आम्ही आता डॅमजवळ. आता चढू, तुम्हाला दाखवते डॅमचं पाणी वगैरे सगळं. मोठा आहे तसा डॅम. ह्याच्यामध्ये मच्छी पण पकडायला जातात, ज्या छोटे छोटे कोळंबी असते ना ती वगैरे. कारण की आता त्याचा सीझन आहे. दुपारच्या टायमिंगला वगैरे बाया खूप मच्छी पकडायला जातात झोळी घेऊन झोळण्यासाठी. त्याला तुमच्याकडे काय म्हणत असतील मला तर नाही माहिती, पण आमच्याकडे असंच म्हणतात. चला आता इथून चढतोय, एकदम सांभाळून चढावं लागेल. थोडं पण स्लिप झालं ना तर तोंडावरच पडू, दात बीत काय राहणार नाही. दम लागतोय असं सरळ चढायचं तर. बाई बाई, आमच्यापेक्षा तर आमचं छोटू फार फास्ट चालतो. दम लागला. हो, इथून तुम्हाला व्ह्यू दाखवते. तिकडे बघा, सगळे झाडं झाडं आहेत, झाडांमध्ये घरं. आणि इथला हा मेन रोड आहे, उधवा तलासरीला जॉईन होणारा. हाय, चढलो बाबा एकदाच. अजून थोडंसंच बाकी राहिलंय. थोडं डायरेक्ट वरती दाखव जाऊन तुम्हाला दाखवते. हा हाय, फायनली पोचलो. पोचलो एकदाच डॅमवर. बाई पाणी तर खराब आहे. ते बाजूला चल, तिकडे जाऊन बघू. हे बघा चढलोय, हा डॅमवरचा रस्ता आहे. खाली बघा, आमच्या आधी छोटू जाऊन बसला त्या पाण्यात. ए छोटू, छोटू चल बाय. आपण आलो तर खरं, पण पाणी बघ ना. तिकडे जाऊन बघू का पुढे?
काय माहित नाही ग. छोटू चाल ये.
रेनबो जसा पडेल ना.
हो, पाणी थोडस खराब सारखं आहे.
तिकडे बस आहे जरा.
काय मग जाऊ का तिकडं? चल तिथं ते तोड ते तोडलं ना तिथं जाऊ चल.
जावाय काय?
ओ आला माझा बच्चा. चल, नुसताच जाऊन आला पाणी सुंगून. लिओला पण घेऊन यायचं होतं, पण लिओ असा नफट कुत्रा आहे ना, का तो पाण्याला बघून अजून पळून जाईल. तो काय हात सुद्धा लावू देत नाही. तर तो मस्त झोपलेला, आम्ही त्याला काही कळूच नाही दिलं. छोटूने आम्हाला कसं बघितलं काय माहिती, आला आमच्यासोबत. हे बघा इकडं वरून खूप छान दिसतं. पावसाळ्यात तेवढं ग्रीन ग्रीन वाटतं, कारण की समोर पण डोंगर आहे. इकडे सगळीकडे असं डोंगर डोंगर आहेत आणि मध्येच डॅम आहे. खूप भारी वाटतं पावसाळ्यात, मस्त सगळं ग्रीनरी असते, एकदम सगळीकडे हिरवं असते. भात शेती वगैरे करतात ना बाकीचे, ते भात वगैरे लावलेलं असतं. हाय. बाय सगळीकडे तसंच आहे ना थोडं थोडं. काय माहिती काय कोणी काय केलेलं का काय काय म्हणजे तेल सारखं कसं काय आलं. आम्ही आता चांगल्या पाण्याच्या शोधात आहोत, कारण की ते सुरुवातीला ना एकदम असं खराब सारखं आहे पाणी. बघू थोडंसं पुढे जाऊन बघू, नाही तर मग काय तसंच पाण्यात उतरावं लागेल. काय घाम तर घाम पण यायला लागला जाम. आणि टाइम पण असं झालाय ना, आम्ही अशा टायमिंगला निघालोय की बारा वाजायला आलेत. हालत खराब हो गई है.
आपली ऍक्टिवा होती ना आपल्या पाय काय आपण मगज नाही गेली.
आपलं हा ना बाईक घेऊन आलं असतं. माझी बहीण सांगते काय सांगते, स्कूटी घेऊन आलो असतं, ऍक्टिवा होती ना सांगते. उगाच पाय पाय आलं. इकडं तर कोणतरी जाळ टाकलंय, ते बांधून ठेवलंय. बाय इकडं तर कोणतरी जाळ टाकलेलं आहे, ते बघ. ते थर्मा काय थर्माकोल बांधलेलं आहे ना. बाय सगळीकडे तसंच पाणी असेल का? इथं जरा चांगलं आहे तर इथं उतरू, नाही तर हम्म?
हा इथे उतरू का?
तिथं उतरू काय? हां
हम्म.
चला आता आम्ही इथं उतरतो. जवळ जाऊन तुम्हाला मी पाणी दाखवते. छोटू कुठं गेला बाय? छोटू, छोटू चल चल आता काय उतर.
काय सांगू?
काय माहित ना, जवळ जाऊन बघू ते मग. पाण्यावर ना थोडासा असा आपण कसं पा आपल्या पाण्यावर तेल वगैरे पडलं की कसं वरती येतं, सेम तसंच थोडासा थर सारखा आलेला आहे पाण्यावर.
आता उतरतोय हळूहळू. पाणी आहे, ऑप्शन नाही. घरीच अंघोळ केली असते तर बरं झालं असतं आता, पण आम आम्हाला येऊन बसायची. हे बघा, चल छोटू ये. छोटू पण आला, त्याला पण खूप गरम झालंय. ओ छोटू हळू हं. दगड हे असं आहेत ना, थोडा पण पाय इकडे तिकडे गेल्यानंतर पाय पायाला लगेच काप पडतील. यार आलोच तर काय आता पछतावा येतोय काय.
चाल जाऊ आता काय.
पाणी असं का आहे ग्रीन ग्रीन? बाई चप्पल काढून बाजूला ठेवा दे, पण हे दगडी गरम असतील आता. दगड पण हलते.
तुला की म्हणे तर बहुत जोरती.
केम हे किती हाय गरम बाय, फार दगड गरम लागलं बाय.
पत्थर का नहीं.
पाण्यात पाय पाय ठेव. पाणी खूप खराब आहे, एकदम ग्रीन सारखं दिसते. असं वाटतं कोणी काही औषध वगैरे टाकलेलं असेल असं वाटतं. बाय आपल्या इथं अंघोळ करून तर हे दूर जाईल ना, है ना?
हम्म.
हे बघ आता चांगलं पाणी झालं ना, आता थोडं चांगलं पाणी झालंय.
हाँ. हम्म.
छोटू छोटू ये लवकर, ये लवकर, तू पण ये ये बाय. इथं तर पाणी जास्त आहे, ओंढा आहे असं मला वाटत आहे.
देखना जरा.
अरे देखना नाही, खरंच आहे. हो
त्यांना कोणतं
हां चल आता लाईव्ह बंद करते मी आता. आम्हाला अंघोळ करायची आहे मस्त पाण्यामध्ये, थंडगार पाण्यात आलंय तर खरं तर काय. चला टाटा बाय बाय. पोचलो आम्ही एकदा फायनली पाण्यात.
आपले घेऊन.
हम्म.